नमस्कार सर्वांना, Learn with Anu 21मध्ये आपला स्वागत आहे. आज आपण लिहिणार आहोत भाषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे प्रेरणास्थान. आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर ते एक दूरदृष्टी असलेले आदर्श शासक होते. त्यांनी अन्याय, अत्याचार आणि गुलामगिरीविरुद्ध उभे राहून स्वराज्याची स्थापना केली. डोंगरदऱ्यात जन्मला, वाघासारखा लढला वीर, स्वराज्याचा दीप पेटविला, शिवबा झाला इतिहासातील शीर. महाराजांचे जीवन शौर्य, धैर्य, शिस्त आणि जनतेप्रती असलेल्या प्रेमाने भरलेले होते. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, धर्मनिरपेक्षता जपली आणि सामान्य माणसाला न्याय दिला. शब्द होता त्यांचा आदेश, कृती होती त्याची ओळख. रयतेचा राजा शिवबा आजही देतो प्रेरणादायक धडा प्रत्येकाला. शिवाजी महाराजांचे नेतृत्वगुण, युद्धनीती आणि प्रशासन कौशल्य आजच्या तरुणांनी आत्मसात करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांच्या जीवनातून आपल्याला अनुशासन, धैर्य आणि राष्ट्रप्रेम शिकायला मिळते. ना मुकुटाने मोठा झाला, ना सिंहासनाची आस, कर्तृत्वाने अजरामर झाला छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करूया आणि त्यांनी पाहिलेल्या सशक्त व न्याय भारताच्या स्वप्नाला साकार करूया. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.